महाराष्ट्रामध्ये अनेक शासकीय रुग्णालय आहेत ग्रामीण रुग्णालय आहेत आणि या रुग्णालयामध्ये कुणी श्रीमंताची लोक तिथं जात नाही अध्यक्ष मोदय फक्त ज्यांची आर्थिक परिस्थिती हलाख्याची अशी लोक तिथं जात असतात अच्छा महोदय ही गोष्ट बघितल्यानंतर कुठेतरी असं वाटायला लागलं ला की सरकारवर अवलंबून राहणं हे चुकीचं आहे का आणि सरकार हे सामान्य लोकांच्या नावावर कुठेतरी भ्रष्टाचार करून स्वतः खिशे भरती काय असाही का दुर्दैवाने असा प्रश्न त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय पडतो अध्यक्ष महोदय राज्यात मोठ्या प्रमाणात बनावट औषधांचा सुस्वाट झाला आहे असं दिसतंय कांबळेश्वर ग्रामीण रुग्णालय नागपूर आंबेजोगाई स्वामी सा रामानंद तीर्थ ग्रामीण विद्यालय वर्धा सामान्य रुग्णालय इथ काही बनावट औषध तिथं अध्यक्ष महोदय सापडली या बनावट औषधामध्ये काय असत तर जे मुख्य घटक आहे ज्याला आपण एपीआय म्हणतो तोच घटक गायब असतो जसं अध्यक्ष महोदय अजितदादांची पार्टी आहे अजितदादा त्या पार्टीमध्ये नसतील तर पार्टीचं कसं होईल एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या पार्टी नसतील तर कसं होईल असं औषधामध्ये सुद्धा एपीआय असतो एक महत्वपूर्ण घटक असतो आणि तो महत्वपूर्ण घटक नसेल तर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय तो घटक नसेल तर औषध ज्याच्यासाठी केलं गेलं औषध औषध ज्याच्यासाठी केलं गेलं ज्याच्यासाठी वापरलं गेलं अध्यक्ष महोदय अहो मी काय चुकीचं बोललोय का हे दोन मोठे नेते त्या पक्षातलं असं आम्ही म्हणतोय म्हणजे ज्याला आपण एपीआय म्हणतो जे मेन घटक आहे त्या पक्षात आता याच्यामध्ये जर आपण बघितलं कांबळेश्वर ग्रामीण रुग्णालय मध्ये रिसेप्ट फाईव्ह हंड्रेड घसा नाकाचे इन्फेक्शन लंगचे इन्फेक्शन याच्यासाठी एक अँटीबायोटिकची गोळी दिली जाते याच्यामध्ये कायप्रोफ्लॉक्सिंग हा जो एपीआय तोच गायब आहे म्हणजे सगळ्यात महागडा जो एपीआय असतो तो त्यातून गायब आहे नागपूरमध्ये म्हणजे आपल्या या शहरामध्ये रिक्लेव्ह सिक्स ट्वेंटी फाय नाक कान घसा याच्यासाठी जे औषध दिलं जातं अँटीबायोटिक त्या औषधामधून ॲप ॲम ॲमनॉलॉक्सिन हे जे ए पी आय आहे ते अध्यक्ष मोदय त्याच्यामध्ये गायब आहे अध्यक्ष मोदय म्हणजे ज्याच्यामुळे खऱ्या अर्थाने तिथे असणाऱ्या पेशंटला फायदा होऊ शकतो ती तोच घटक जर या औषधामध्ये असेल आणि तो महाग असतो तर मग याचा फायदा तिथं असणाऱ्या पेशंटला कसं होईल आणि समजा ती गोळी जर समजा दहा रुपयाला असेल आणि हे मोठे घटक त्याच्यामध्ये नसतील तर ते त्याची किंमत एक रुपयापेक्षा खाली अध्यक्ष महोदय येऊ शकते अध्यक्ष महोदय ही जी औषधे जी गरीबाला दिली जातात शासकीय रुग्णालयामध्ये दिली जातात ही कशापासून बनव बनवली जातात तर टॅल्कम पावडरपासून बनवली जातात असं दिसतंय स्टार्च कॅल्शियम पासून बनवले जातात म्हणजे फक्त आपल्याला मनाला समाधान की आपण औषध खाल्ल्या जाता आपण बरं हो पण अध्यक्ष महोदय एखाद्या आजाराची सुरुवात छोटी असते औषध जर योग्य पद्धतीचं त्या रुग्णाला मिळालं नाही तर मग उद्या जाऊन तो आजार मोठा होऊ शकतो त्यामुळे अशा पद्धतीने जर खोट्या पद्धतीच्या गोळ्या तिथं असणाऱ्या पेशंटला दिल्या जात असतील आणि एक मोठं रॅकेट अध्यक्ष महोदय ते आता उघडकीस आलेलं आहे मी सरकारला विनंती करतो की त्या रॅकेटची तपासणी व्हावी जे जे लोक त्याच्यामध्ये आहेत त्यांच्यावर कारवाई करून एक कुठेतरी चांगलं उदाहरण या सरकारली अख्या भारताना दाखवण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये ए पी आय हे जे प्रमुख घटक ते तर गायबच आहे स्टार्च आणि टॅल्कम पावडर पासून ही औषधं बनवली गेलीत पण ही औषधं कुठं बनवली गेले याचा जर अभ्यास केला तर उत्तर प्रदेशमध्ये जनावरांची औषधं जिथं बनवली जातात अशा ठिकाणी ही सर्व अध्यक्ष महोदय औषधं बनली आहेत आणि अध्यक्ष महोदय या कंपन्याचा तपास केल्यानंतर असं जाणवते हो की कांबळेश्वर प्रकरणमध्ये रिफाईंड फार्मा नावाची गुजरातची कंपनी आहे ती कंपनीच अस्तित्वात नाही आंबेजोगाईमध्ये जे प्रकरण घडलं उत्तराखंडची कंपनी आहे पण ती अस्तित्वात नाही आणि याच्यामध्ये या प्रकरणामध्ये जे सर्व पुरवठेदार आहेत ज्याच्यामध्ये मिहीर त्रिवेदी विजय चौधरी सुरेश पाटील कोल्हापूर दिविती त्रिवेदी हे सगळे लोक जे आहेत हे कॉमन आपल्याला तिथं जाणवतात अध्यक्ष महोदय एक उदाहरण घ्यायचं झालं तर द्वारका नॅचरल फॉर्म्युलेशन ही हरिद्वाराची कंपनी आहे अध्यक्ष महोदय या कंपनीमध्ये खोट्या प्रकारची औषधं बनवली जातात लायसन्स तिसरंच कुठलं तरी दाखवलं जातं त्याच्यावर जे काही कंपनी आहे ते कंपनीचं नाव दुसरं वापरलं जातं आणि मग त्यानंतर काही मोठे स्टॉकेस्ट आहेत मग छोटे स्टॉकेस्ट आहेत अमित कुमार नाव नावाच्या व्यक्तीची ही कंपनी हा आहे उत्तर प्रदेशचा तो कोणाला देतो तो विजय चौधरीला देतो तो मिहेर त्रिवेदीला देतो अशा पद्धतीने ही औषधं सरकारी हॉस्पिटलमध्ये अध्यक्ष महोदय पोहोचतात त्यामुळे हा जो काही भ्रष्टाचार याच्यामध्ये चाललाय याच्यात खोलात जाण्याची अध्यक्ष मोदय जरूरत आहे आणि ज्या पद्धतीने गेल्या वेळेस आम्ही अँब्युलन्स घोटाळा असेल असे बरेच घोटाळे सांगितल्यानंतर जी व्यक्ती त्याला जबाबदार आहे त्या व्यक्तीला कात्रजचा घाट या सरकारने दाखवणं अभिनंदनाची गोष्ट आहे पण तिथं सुद्धा जो भ्रष्टाचार झाला त्याच्यावर सुद्धा अभ्यास करण्याची जरूरत आहे आणि ह्याच्यामध्ये जर गफलत होत असेल औषधं चुकीच्या पद्धतीने लोक पुदतीच्या लोकांपर्यंत पोहोचत असतील तर अध्यक्ष मोदय हे खरच डेंजरस गोष्ट आहे अतिशय भीतीदायक गोष्ट आहे याच्यामध्ये हे पाप होताना आपल्या सगळ्यांना थांबवावं लागेल अध्यक्ष महोदय हे पाप का होतं कारण का एखादं सॅम्पल घेतलं जातं त्या सॅम्पलचा रिपोर्ट येण्यासाठी चौदा चौदा महिने लागतात म्हणजे करोनाचं औषध बनवायला एक वर्ष लागलं सुरुवातीपासून शेवटपर्यंत आणि इथं नुसतं सॅम्पल काढून त्याचं टेस्ट रिपोर्ट काढण्याची ती चौदा महिने म्हणजे याच्यामध्ये कदाचित तिथं जे काही टेस्ट जिथं होते त्याच्यातली सुद्धा लोक याच्यामध्ये इन्वॉल्ड आहे असं आपल्याला म्हणावं लागेल अध्यक्ष महोदय याच्या खोलात मध्ये गेलो तर तीन प्रयोगशाळा फक्त आपल्याकडे आहेत ते मुंबईमध्ये आहे छत्रपती संभाजीनगर आणि नागपूरमध्ये आणि दुर्दैव असं की तिथे जे मनुष्यबळ पाहिजे ते सुद्धा मनुष्यबळ अपुरं आहे अध्यक्ष महोदय तुमच्या माध्यमातून मी खरंच विनंती करतो या सरकारला हा जो घोटाळा आहे ही जी काही गडबड आहे त्याच्यामध्ये लक्ष घालण्याची जरूरत आहे जे जे कुणी जबाबदार आहेत प्रशासनातले असू प्रशासनाच्या बाहेरचे असू नाही जे, जे कुणी असू त्याच्यावर कडक कारवाई ही केलीच पाहिजे असं मी संबंध महाराष्ट्राच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो हे बोलत असताना अध्यक्ष मोदी अजून एक छोटीशी विनंती माझ्या मतदारसंघाची करतो माझ्या मतदारसंघामध्ये तीन उपजिल्हो जिल्हा रुग्णालयाचे काम चालू आहे पण त्याला ज्या पद्धतीचा फंड द्यायला पाहिजे तो फंड दिला जात नाही पुढच्या पाच सात महिन्यामध्ये सर्व काम पूर्ण होईल त्याला लागणार फर्निचर हे तिथं करण्यात यावं आणि पुढच्या सहा महिन्यानंतर तिथं रुग्णांना सेवा देण्याची सोय ही झाली बाहेर अशी अध्यक्ष महोदय तिथं मी विनंती करतो त्याच्याच बरोबर माझ्या भागामध्ये डायलिसिस से सेंटर नाही त्यामुळे डायलिसिस से सेंटर तिथं देण्याची जरूरत आहे अनेक ग्रामीण अनेक पी एच सेंटर्स आहेत पण अजून मनुष्यबळ दिलं नाही गेलं तर लवकरात लवकर आरोग्य भरती होऊन तिथं मनुष्यबळ देण्याची अध्यक्ष महोदय दे, तिथं जरूरत आहे आणि अहिल्यानगर हे सगळ्यात मोठा जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज नाही गव्हर्नमेंटचं सगळ्यात जिल्ह्यांमध्ये दिलं गेलं पण आपल्या अहिल्यानगरला दिलं गेलं नाही तिथं जागा नसेल तर कर्ज जामखेडमध्ये जागा आहे आणि एवढे मोठे उपजिल्हा रुग्णालय तिथं सुरू आहे त्यामुळे सरकारने विचार केलं तर मला असं वाटतं की पहिलं पहिलं मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटचं अहिल्यानगरचं हे आपल्या कर्ज जामखेडमध्ये अध्यक्ष महोदय तिथे होऊ शकतं अध्यक्ष महोदय शेवटचा विषय नगरविकास नगरविकास मागणी एफ टू बाब क्रमांक सिक्स्टी सिक्स पेज क्रमांक फोर्टी फोर अध्यक्ष महोदय रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत ग्रामीण भागामध्ये मदत केली जाते पण अध्यक्ष महोदय दोन हजार पाचला ला ला जेव्हा नगरपंचायत आणि नगर, नगर परिषद केले गेले होते त्यातला बहुतांश भाग हा अजून सुद्धा तिथे शेती केली जाते फक्त तो, तो शहरात आल्यामुळे त्याला जी रोजगार हमी योजनेची मदत मिळाला बाहेर तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना ती दिली जाऊ शकत नाही कारण का त्याला जो नगरपंचायत नगर परिषद जो काही हिस्सा द्यावा लागतो तो हिस्सा मोठा असल्यामुळे तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांवर अन्याय होतो त्यामुळे या सरकारला विनंती करतो अध्यक्ष महोदय दोन मिनिट या सरकारला विनंती करतो ही रोजगार हमी योजना नगर पंचायत नगर परिषद जिथे शेतीचा भाग येतो त्यासाठी जसं ग्रामीण भागामध्ये इम्प्लिमेंट केली जाते थी तशीच तिथं करण्यात यावी अध्यक्ष महोदय अजून एक माझ्या मतदारसंघामध्ये मा जामखेड शहरामध्ये तिथं पाण्याची योजना सुरू आहे आणि अंडरग्राऊंड गटर योजना सुरू आहे रोडची अतिशय वाईट परिस्थिती झाली तिथं लवकरात लवकर सरकारकडनं रोड निधी अध्यक्ष महोदय तिथं देण्यात यावा त्या शहरामध्ये प्रत्येक मंदिर आणि धार्मिक ठिकाणी आम्ही निधी टाकलाय अध्यक्ष महोदय टेंडर झालाय वर्क ऑर्डर दिली पण त्याला निधी हा अजून ट्रान्सफर नाही झाला तेवढा फक्त निधी सरकारने दिला तर सगळी मंदिर अध्यक्ष महोदय तिथं होऊ शकतात लायब्ररी नगर परिषद आणि कर्जचं नगर पंचायत तिथं बिल्डिंग तयार आहे फर्निचरचे अध्यक्ष महोदय जरूर आहे कर्ज अध्यक्ष महोदय कर्ज शहरामध्ये वाढीव पाणी पुरवठा योजना बाकी आहे त्यासाठी फक्त त्यासाठी एक वेगळा निधी अध्यक्ष मोदे हो त्या ठिकाणी देण्यात यावा आणि शेवटचा महत्वाचा मुद्दा अध्यक्ष हो जामखेड जामखेडमध्ये जी अंडरग्राऊंड गटर योजना सुरू आहे त्याची जी टेंडर प्रोसेस आहे त्याच्यामध्ये अनेक चुका आहेत आणि चुकीच्या कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी काम दिलं गेलंय अध्यक्ष मोदे हो त्या कॉन्ट्रॅक्टरला अनुभव सुद्धा नाही आणि अशा कॉन्ट्रॅक्टरनी जर जा जामखेडचं अंडरग्राऊंडचं काम केलं गटर योजनेचं तर अध्यक्ष महोदय पुढचे तीस वर्ष तिथं असणाऱ्या सामान्य लोकांना खूप मोठी अडचण सोसावी लागेल त्यामुळे टेंडर प्रोसेस जर चुकीची झाली असेल तर ती कॅन्सल करून योग्य अशा आणि क्वालिफाईड अशा कॉन्ट्रॅक्टरला